डहाणू तालुक्यातील चरी पाटीलपाडा या जिल्हा परिषदेच्या शाळेवर गेल्या दोन महिन्यांपासून शिक्षक रजेवर गेल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शाळा व्यवस्थापन समितीसह पालकवर्गाने थेट डहाणू पंचायत समितीमध्ये तक्रार करण्यात आली आहे. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा असून या ठिकाणी दोनशे वीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र तीनच शिक्षकांवर या शाळेचे शिक्षण व्यवस्था सुरू आहे. त्यामधील गेल्या दोन महिन्यांपासून नवनाथ सावंत हे शिक्षक रजेवर गेले आहेत. त्यामुळे दोन शिक्षकांनी एक ते आठ वर्ग खोल्यांकडे शिक्षण कसे द्यायचे हा प्रश्न निर्माण झाला असून पालघर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पंकज कोरे यांच्यासह शिक्षण विभागाला या शिक्षकाची बदली करून दुसरे शिक्षक द्यावे म्हणून मागणी केली. तर शाळा व्यवस्थापन व ग्रामस्थ यांनी या शिक्षकाला फोन करून विचारल्यानंतर ग्रामस्थांनाच दमबाजी करत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. शिल्लक रजा घेण्यासाठी नवनाथ सावंत थेट पंढरपूरमध्ये आपल्या वडिलांच्या आजारपणाकडे लक्ष देण्यासाठी कोणी नसल्यामुळे मला या ठिकाणी दोन महिन्याची रजा मी गट शिक्षण अधिकारी व शाळेतील मुख्याध्यापक यांच्याकडे रीतसर अर्ज केला असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र हक्काच्या रजा उपभोगणाऱ्या शिक्षकांमुळे इथल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे मात्र दुर्लक्ष होताना दिसतंय.